अहो, आमचं रील तर सगळीकडे व्हायरल झालं की राव. अहो, सगळीच विचारू लागले, अहो इतकं सुंदर दुर्गा मातेचं रूप कोणी दिलंय? सांगतो तुम्हाला, हा सगळा श्रेय जातं आदिशक्ती ब्युटी पार्लर, म्हणजेच प्रोपायटर वैशाली पाटील, आमच्या श्रीषाची माऊ, हसूर तुम्हाला राशिडे रोड, हनुमान देवीच्या वरती. यांच्या हातून झालेला हा मेकअप खरंच अप्रतिम. अहो, त्यांच्या हातातले कौशल्य म्हणजे केवळ मेकअप नाही तर भक्तीचं रूप. आपल्या लेकरूला त्यांनी दुर्गा मातेचं रूप दिलं आणि सगळ्यांच्या मनात त्यांची जागा निर्माण झाली. आदिशक्ती पार्लर, नाव जसं तसं काम ही जबरदस्त की राव. मला एकच म्हणायचं आहे, सौंदर्य देवाकडून सुद्धा भेटते आणि ब्युटी पार्लर मधनं सुद्धा. मग नक्की यायला.
आणि आपल्या कामाची पोचपावती हीच असते की कस्टमरने येऊन सांगणं किंवा आपलं कामाचं कौतुक करणं हेच भारी. आणि मला दुर्गा मातेचं हे कसं सुचलं, कारण गेल्या वर्षी मी पण माझा कात्यायनी लुक केला होता स्वतःचा, त्यामुळे मी तिच्यावर दुर्गा मातेचा लुक केला आणि तो खरंच गावात सगळ्यांना आवडला आणि सगळ्यांनी पर्सनली तो स्टेटस ठेवला व्हिडिओ. गावातल्या सगळ्या लेडीजनी येऊन पर्सनली पार्लरमध्ये मला येऊन म्हणाले की मुलगीचा मेकअप छान केला होता.